ए मोदी, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कर. ए आगाव, ए आगाव मुलगा, आगाव मुलगा गेला तिकडे कोपऱ्यात, बटन दाबायला गेला तो, हाय ना?
ये बुऱ्या.
ए पोरा, हे पोरग सकाळ सकाळ पहाटेच उठून बसलाय, हाय ना शंभू?
चालू नाही करू शकत, कारण की टेप लावलाय तिथे.
हा का? Very nice. Modi, I Modi, इकडे या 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 या.
ह्याचं बुकिंग करू का आता आपलं?
मारतोय नुसता.
होय पुरी.
तुझं काय, तुझं काय?
ओयो बुकिंग हे करू का?
कशाच?
ओयो.
काय विषय तुझा?
Good morning. तर बघा, तुम्हाला मी ह्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं की आम्ही जाणार आहोत ट्रिपला. तर गावाकडे सगळे आले, तुम्ही बघितलं जसं की मोदक वगैरे. तर आता शंभूच्या स्कूलमध्ये आज आहे फंक्शन, तर तिकडे पण म्हटलं सकाळ सकाळ आधी जेवणाची तयारी. तर ट्रिपला जाण्यासाठी एवढं मोठं बनवलंय मस्त असं पोह्यांचा चिवडा, मकीचे पोहे आणि बटाटा वाटाण्याचं कालवण केलं, गवारीची शेंग, भात, चपाती. म्हणजे आत्ता खाण्यासाठी पण ही भाजी आणि जर गवार वगैरे राहिली तर चपाती आणि थोडंसं गवार, कारण कसं सोबत मुलं आहेत तर मुलांना कधी पण ऑन टाईमला भूक लागते. हे तर आहे, पण पोट भरण्यासारखं म्हणून चपात्या वगैरे एक्स्ट्राच्या करून घ्यायच्यात. अजून बाकीच्यांच्या आंघोळ्या चालल्यात, मला तो स्वयंपाक झाला. आता स्कूलला.
खरडा बनवायचा अजून. खरडा बनवायचा अजून.
हा, अजून खरडा बनवायचा आहे, ठेचा, असं बरंच काही असतं. कुठे ट्रिपला जायचं म्हणलं तर ह्या गोष्टी घ्यायलाच लागतात, हाय का नाही?
आवर पटकन, चल.
ए मंकी कॅप घालून दाखव. मंकी स्कूल मध्ये आला फायनली फंक्शनला, है ना? आणि ही घुस पण आली, ही बघा शायनिंग मारत आली इथं.
I am clever and sharp. Clever and sharp. My quick thinking saved my life from the cruel plans of the crocodile.
Very good. Please clap for them. Very nice. Okay. Hi.
Oh, very nice. Yes, almost.
Yes.
Event खाली आहे, पण परीला बघायचं आहे क्लासरूम शंभूचा, म्हणून तिला दाखवायला घेऊन चालले.
हिला शंभूचा. हा शंभूचा क्लासरूम आहे इकडे.
त्या चेअर सगळ्या वरती मांडल्यात बघ, असे टेबल्स आहेत. छान आहे ना?
कर त्याला हॅलो कर, हॅलो.
आपलं सगळ्यांचं हे ना स्ट्रक्चर
ही तू ये.
छान केलंय. कोण मी आहे?
हा, तूच आहे.
कोण आहे बाय करायला बाहेर? तर फायनली आम्ही बसलो गाडीत. मोदकचं ऐकलं चाललंय रडारडी.
चला जायचं.
चला, हा चला. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
Finally trip. आता बघूयात येताना तोंड कशी होतात, जाताना एवढी फ्रेश आहेत.
बघ, कुठं बसले बघ.
पण त्याचे पप्पा इकडे झोपलेत आणि हे
चालेल.
नाही, इकडे एकविरा देवी.
पोरग पप्पाचं कान ओढतंय. कुठे एकविरा देवी?
बकुळ आहे एकविरा देवी.
हा, एकविरा देवी देवस्थान. अरे यार, जायला पाहिजे होतं देवीला ना. हे पोरग एक नंबरचं उच्चपती आहे, एवढी एवढी चिंटू पिंटू आहे, बघतंय कसं तिथं. आणि ते राहू दे.
काय म्हणती?
हा हो, पप्पाचं कान बघ, पप्पा झोपले तर पप्पाला मारतय, कान ओढतय. आणि ह्या दोघांना तर धोपटू धोप. शंभू 8 दिवस झालं म्हणत होता मोदक यायचंय, मोदक यायचंय. होय. एका दिवसात लय मार खाल्ला ना, एका दिवसातच वैतागलं.
वैताग आला मला.
पटकावलाय चांगला.
शंभूला मोदक लय फटकावलं. अबघ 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 अबघ, आगाव लय आगाव आहे बाई हे पोरग. एक डॅम्बीस आहे, डॅम्बीस गुंड, चोरमल्यांचा गुंड.
अरे
होय, गुंडगिरी करतो ना.
अय, चोर मले चोर आणि मले तू पण चोरच आहेस ना?
आपला आता शंभूला परिधिरी चांगली वाटायला लागली आहे का नाही? आपले मारत तरी नाही ना तुला? होय बरे. आता गळ्यात बिळ्यात हात टाकून बघा ना, कट्टीचं बट्टी झालं वाटतं यांचं. आता प्रेम उतू चाललंय दोघांचं, किती दिवस जाते काय माहिती ते.
ओ बघ मॅप आता इथंच राहिले.
मॅप बघत बसा, इथं दिवसाची रात्र होणार आहे. आताशी आम्ही एकवीरा देवीच्या इथे, म्हणजे की कुठं लोणावळ्याच्या पुढे आलो ना.
लोणावळा अजून पुढे आहे.
अच्छा, लोणावळा अजून लय पुढे आहे.
लय पुढे नाही म्हणजे आलो.
एक वीर आहे ती
ए तुझं काय मधू?
माग चाललोय.
मधुडी स्माइल करा, स्माइल करा, स्माइल.
एक वीर आहे ती पैलवान मोदक पैलवान कर पैलवान.
अरे स्माइल कर की स्माइल. गाडीत बसलं ना नुसतं बसून बसून एवढी जाम भूक लागली. तर आता फायनल गाडी थांबवली आणि मागचे चिवडे बनवलेले. तर बघा भेळीचा चिवडा, हा मकेच्या पोह्यांचा चिवडा आणि बरे भेळीच्या चिवड्यावरती, आणि हा मुरमुऱ्यांचा चिवडा.
चकना चालू आहे, चकना.
तर असे दोन चिवडे आहेत.
चकना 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 खायला चालू आहे, चकना.
बेलाचे तेवढं कुठे?
हे म्हणतात चकना. तर आता ते घेतलंय, बसलंय खात. मधू तू खातोय बाबू? मधुडी खाते तू?
दाखव. हो म्हण, हो म्हण,
हो खातो ना, खातो ना. हो म्हण, हो म्हण.
हो म्हण की.
हो ना. नाही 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 नाही. हे बघा, हे चोंगे, ह्यांना काय पण द्या, हाय का नाही, लगेच चालू होतंय. फायनली आम्ही पोचलो रूम वरती. तर किती वाजले हो आपल्याला? 8:30 9 वाजले.
8 वाजले असेल.
साडे
हे 8 वाजले.
हा, 8 वाजून गेले.
8 वाजलेत, 8.
तर ही आहे आमची रूम आणि ऑफकोर्स आम्ही एकच फॅमिली आहोत, सो एकाच रूममध्ये राहणार आहे. कारण दोन रूम आहेत ॲक्च्युली इथं समोर पण, पण म्हटलं की नको, एकत्रच राहायला परी मज्जा येते, आहे ना बाबू? तर इकडे बेड पण आहे आणि एक्स्ट्राच्या गाद्या वगैरे देणार आहेत ते ह्या दोघांसाठी.
काय नाही, काय नाही. हा, काय नाही, काय नाही, आम्हाला पैसे नाही घालवायचे.
<laughs> तो पण मेन एक पॉइंट आहे की पैसे नाही घालवायचे, ते तर आहेच, त्याच्यात तर विषयच नाही. पैशाची बचत केली पाहिजे, पैसे आपले आहेत, आहे की नाही? तर आता हा बेड आहे आमच्या दोघींसाठी खास आणि ह्या दोघांसाठी गाद्या येणारच इथं टाकायला, आहे का नाही?
चावी ठेवते.
सो चला आता फ्रेश वगैरे होतो. आता बीच किती अंतर आहे इथनं माहित नाही आम्हाला, पण आता बीचवरती वगैरे जवळ आहे का?
जवळच आहे, जवळच आहे, हा, जवळच.
हा का? आणि मी बाहेरचा व्ह्यू दाखवते, या होताई. मोदू, मोदी हा बघ कसे आहे घर आपलं, न्यू घर कसे आहे न्यू घर.
ते टोपी काढ की.
मोदू त्याला अजून काय कळत नाही, तो अजून चिंटू पिंटू आहे. <laughs> हा, ह्या दोघांना विचारा, ए नवीन घर कसं आहे?
मस्त.
मस्त ना?
ह्यांनी दिला आन्सर. चला आता आवरा. काय बोला.
आपण आता बीचवर चाललोय, बरोबर तिकडे.
आता रात्र आहे, आता तसंही आम्ही तर भितर केस पण नाही विंचरले.
ह्या पोरीने लिपस्टिक करावली असं.
ही पोरगी लिपस्टिक फुल मेकअप करून आणि पारुसा आम्ही फक्त तोंड धुतलेत आणि निघालोय. केस पण तशीच तशीच टांगलेली आणि ह्या मॅडम नट्टापट्टा करून चालल्या आता.
चला
आता तसं पण रात्रीचं कोण बघणार आहे.
चला, आता आपण चाललोय बीचवर.
हा, सो आता आम्ही निघालोय बीचवरती आता.
आणि हे हरामखोर पोरगा जर्किंग घातलेलं तर रडतोय.
आणि हा मुलगा आता गार लागतंय, म्हणजे इकडे एवढी थंडी नाही तरी पण म्हटलं मोदकला घालवा, तर हा रडारडी करतोय. सो आता इथून बीचचं अंतर किती आहे माहित नाही. सो आता कंटिन्यू बघा. अच्छा बरं ठीक आहे, चला. ह्यांनी शोध पण लावला, लाइटिंग चालली तिकडे बीच आहे.
चालतेत म्हणून ह्याला बी चालायची हौस आली बिना शिफ्ट.
हे चिंटू चालतंय तर ते किती क्यूट दिसतंय रोडला चालताना. चला चला.
चला चला.
बंडगर का?
हो, तर हे भेटले तिथं.
हा, ऍक्च्युली आम्ही आलो आता बीच वरती, म्हटलं रात्रीचा व्ह्यू बघूयात.
हा.
तर चक्क मला अनपेक्षित होतं की इथं कोणीतरी फॅन भेटेल, ते पण ह्या टाइमला संध्याकाळच्या. तर ह्या दादांनी ओळखलं, मला छान वाटलं.
पप्पा.
तर इकडचा बीच थोडासा सामसूम आहे, तर तुम्ही इकडं पूर्ण बघू शकता, ब्लँक आहे. आणि इकडं बघा, इकडं मोदक, परी, शंभू आणि मोदकची मम्मी तिथे बसली. मोदू हाय कर, हाय हाय. <laughs> तर तो तिकडे खेळतायत खाली आणि आम्ही दोघं इकडे बसले आणि इकडे ते बसलेत भाऊजी. आणि निवांत आहे खरं इकडे, म्हणजे खूप सामसूम आहे. इव्हन गोव्याचा बीच लय भारी वाटतो. हे बघा, हा रात्रीचा बीचचा इथला लुक असा आहे. हा आहे कुठला बीच आपला? वर्सोली,
अलिबागचा वर्सोली बीच.
अलिबागचा वर्सोली बीच आहे हा. तर खूप सुमसाम आहे. आता दिवसाचं लुक बघूयात कसं इथं दिवसा कसं वाटतंय, समजेलच. जेवणाचा विषय तर इकडं हे असं घरगुती पद्धतीचं आहे आणि इकडं फिश बिश आहे. इकडं आमच्या दोघींचा मार्गशीर्ष आहे आणि हे दोघं काय विचारतायत होय. <laughs> इकडं प्रियंका ताईंच्या तोंडाला पाणी सुटायला लागले बघून. <laughs> नक्की का नाही? आणि हे इकडं नॉनव्हेजची तयारी चालू आहे. तसंही घरी नाही खात पण इथं खायचंय हाय का नाही? म्हणलं इकडं हे नॉनव्हेजचं विचारतात, इकडे ह्यांच्या तोंडाला पाणी सुटतंय.
तो मारतोय मला.
आई शपथ, हे पोरग लय मारतंय सगळ्यांचं, बदला घेते हे कुठल्या तरी जन्मीचा, फुल मारतंय हाय ना.
मारायचं नाही.
<laughs> चला काय विषय. तर आलो बघा रूम वरती आलो आणि आता इथला व्ह्यू तर आहे ना खूप छान आहे. रूमच्या आजूबाजूला छान अशी झाडं आहेत, तिकडे पण खूप सारी नारळाची झाडं आहेत, पण आता आत्ता काहीच दिसत नाहीये कारण अंधार आहे. तर उद्याच्याला मी तुम्हाला दाखवेल. तर आता आम्ही आलो दोघीवरती पोरांना घेऊन इकडं आणि शंभूचे पप्पा आणि परीचे पप्पा गेले जेवण घ्यायला. म्हणजे इथे आम्हाला वाटलेलं इथं खाली बनवून वगैरे देतील, पण तसं नाहीये, जेवण पार्सलच आणावं लागतं. तर ते गेलेत आणायला. सो आता जेवायला पण इथंच बसू बाहेर आहे ना, इथं बसून जेवण करू मस्त असं. तर इकडे आहे आमची ही रूम. चलो तर आजचा जेवणाचा मेनू, ह्यांनी भाजी आणली आहे. कुठली भाजी हो ही?
व्हेज कोल्हापुरी.
व्हेज कोल्हापुरीची भाजी आणली आहे अशी वाली. सो आता आम्ही बसलोय जेवायला नेहमीप्रमाणे, तुम्ही पण या जेवायला. होय, शंभूला काय पाहिजे? प्लेट वगैरे मी घरून आलेले घेऊन, कारण कसं असतं हॉटेलमध्ये भाजी पार्सल मिळाली तरी प्लेट नाही भेटत.
हे आमच्या पुरीची, अहो आमच्या पुरीची नाटकं बघा.
हा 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 बघा बघा.
नेहमी चालायला लागतील आगार.
हा
सगळं पार्सलच आणलंय कारण ते रडत होतो लय.
हा म्हणून खाते
हा, तिला भात दे ग
पाण्याचं काय आहे ग?
खाते खाते. काय पाहिजे?
पाणी.
काढायला लागन त्यातलं.
बाळा.
मधू कशा? यमी आहे, यमी यमी.
एवढी चपाती का?
ओके, काय चल गाणे चालू कर. हा कर, हा कर. हा असं बोलायचं गाणं. तुझं काय?
हा तर झोपायची तयारी. तिकडे एक बेडवरती एक अंथरूण आहे, इकडे एक अंथरूण आहे. औची. आणि हे पोरगं झोपायचं नाव घेणं झालंय. ते फुल एन्जॉय करतात. त्याला म्हणजे खाली सोडलं का असं वाटतं पळत सुटावं. आता उद्याचा हा आजचा ब्लॉग तर इथंच एंड होईल. आता उद्याच्या सकाळचं आमची बीचवरची मज्जा. सकाळी छान असं उठून इकडे बघा आधीचं एक्सप्रेशन. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याची तर फर्स्ट टाइम आहे, ह्यांची एक झाल्यात आधीच्या वेळा, ह्याची फर्स्ट टाइम आहे.
काय काय काय
हा कसा डुबुक डुबुक करतोय पाण्यात ते बघण्यासाठी पुढचा पण व्हिडिओ नक्की नक्की बघा. सो ह्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि tata bye bye, good night.
झाली की आपली. घे झोप.
ए बाय बाय करा सगळ्यांनी, बाय बाय. मधू बाय कर, मधू बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय
बाय कर, बाय.
बाय बाय करा, बाय बाय.
बाय बाय कर. तो विचार करत असेल इथं कोण दिसायला, कोणाला बाय बाय करायचा.
<laughs>
चला बाय बाय.